रामकृष्ण हरी मित्रांनो, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. हा जो माझ्या पाठीमागे जा बघत आजचीला हा सांगोड गावामध्ये अ, सिमेंट कॉन्क्रीटचा रोड बनवलेला आहे. अ, सिद्धेश्वराच्या अ, बजेटच्या याच्याने आणायला जायला कसलीच अडचण नसणार आहे. यातून जे पहिले खडे वगैरे रुतत होते पाहायला ते सर्व बंद होणार आणि असा गुळगुळीत रस्ता अं, जाताना खाली मस्तपैकी जाणार, पाणी घेऊन परत म वरती आहे येण्याजोगता चांगला असा रस्ता बनवला आहे साहेबांनी आमच्या. अं, सिद्धेश्वर देवाला देवालयाच्या समोरून पूर्णपणे हे सिद्धेश्वर देवालयाच्या समोरच्या भिंती आहे त्या तटबंदी आहे मोठी. अं, आणि तिकडे दिसतोय तो मोठा गेट आहे. आणि आज मी आलोय सिद्धोबाच्या देवळाच्या जवळच. हे फ्रंट साईडला शेळ्या चरतात आज आमच्या. आणि तुम्ही बघू शकता मी आता ह्या रोडनं वरती चाललो. आज शेळ्या इकडे खालती येतील म्हणून इकडे उभा राहिलो होतो आणि असाच वरती गेलो तरी चालणार काय, शेळ्या आता खाली काय येणार नाहीत, आवाज दिला की वरती येतील. अं, असाच जाणार आहे मी देवाच्या सिद्धेश्वर देवाच्या अं, देवालयाच्या समोर बनवल्या या रस्त्यानं. अजून थोडा बाकी आहे खालती बनवायचा, तो पण बनवला जाईल. मी गेल्या रविवारी देवाला आलो नाही, तर चला आपण जाऊया हळूहळू देवात. देवळात जायचं आहे. हा देवाच्या आतमधल्या ज्या श्रावण महिन्यात समय लावतात त्या इथं तसेच स्टँड उभे केले त्या लोकांनी, का तर खाली क- जाऊ नये काय जनावर वगैरे गुरं हे जाऊ नये म्हणून त्यांनी स्टँड लावून ठेवलेत, उभं केले जातात. तुम्ही बघू शकता ह्या चढावरनं पूर्णपणे आलेलो आहे मी आत देवाच्या दारापर्यंत. आणि हा का सिद्धेश्वर देवा देवळाचं हे मंदिराचं प्रवेशद्वार आणि असं सुंदर असं देवळाचा इथून आता देवळात आज जाणार आहे. शेजारी कार्यालय बांधले आमच्या दत्त महाराजांनी. आता आपण अं, सिद्धेश्वराच्या देवात आत प्रवेश करणार आहे. अं, हे काय मामा आमचे झोपले ते. जय सिद्धेश्वरा. नव तुम्ही झोपलाय का म्हणा?
काय नाही.
जय श्री सिद्धेश्वरा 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 सिद्धेश्वरा. आणि आडुशाला गेलेत का देवाने काय द- दडून दर्शन बिर्शन घेताय काय देवा? गुलाल बिलाल लावाय देवाचा. आणि आम्ही दोघं पासारे आपले शिरडा आज आणली तिकडे सिद्धवाली देवळाच्या तिथे जवळच. झाले सिद्धेश्वराचं दर्शन घेतले सुरेश भाऊने. आता सुरेश बापू मागे फिरलेले आहेत. कसे बघा, कसे हात करते दिसलं का हा, बघा असे मला नाव ठेवून सारखी कायम.
जय श्री सिद्धेश्वर सिद्धेश्वरा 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 जय श्री सिद्धेश्वरा सिद्धेश्वरा सिद्धनाथा तुझा कृपा कृपाशीर्वाद सदैव पाठीशी राहू दे. जय सिद्धनाथा सिद्धेश्वरा सिद्धेश्वरा. मला आपला मावल्या सिद्धराजा माझ्या सुखासमाधान देवा सदैव पाठीशी. सिद्धेश्वरा देवाच्या देवाला आता बाहेर येत आहेस, देवाकडे पाठ करायचं मस्ती मित्रांनो. म्हणूनच असा बॅक साईडनं हळूहळू निघत चाललोय निघत चालू आहे. इकडं आमचे श्री गणेश आहेत, लक्ष्मी माता, आणि इकडं आमचे महारुद्राय आहेत आणि आमचे गजानन महाराज बाबा इथं गणपती गणपती बाप्पा इकडे आहेत देवाच्या बरोबर समोरच्या याच्यावरती. आणि हळूहळूचा चाललोय मी परतीचा प्रवास. व्हायची तुम्ही काय आज जाणताच औषध आम्हाला देत नाही.
आता मी कुठे आहे? रिटायर झालो नाही मी.
रिटायर होता तरी तेव्हा कुठं दिलं आम्हाला जाणताच औषध? तुम्ही दिलं नाही आम्हाला.
नाही, पण तुम्ही आलाच नाही सर.
ग बसा, मी तीन वेळा आलो.
बरं, कधी बी जावा की मग.
बरं ठीक आहे, आता आता जाणार आहे की काय गेल्यावर गाठ घेतो.
हां, कधी बी जावा. आणि म्हणायचं, आणि तुम्हाला तर आवर्जून दि- दिलं पाहिजे. माझी म्हणायचं असा असा व्यवसाय आहे, पंचवीस तीस शेरडाची माणसं मुद्दाम जास्ती मा संख्या सांगायची का देत नाही शासकीय आहे.
मला ढोस मारायचा शर्टाच नाही आता.
हां, आणि आणलं का नाही जाताना.
बघू शकता नदीला असं फुलं आलेलं पाणी आणि छान छान अशी बदकं पोहती ती बघा पाण्यात. नदीचं पाणी तुम्ही बघू शकता. आणि तिकडं पुलाचं काम थोडंसं राहिलं, आता कंप्लीट होत आले. खाली सिमेंटचं हे बनवून आणि ती डायरेक्ट त्याच्यातून वरती सिमेंट जाते आणि डायरेक्ट स्लॅब टाकायचं चालू आहे पुलावरती. बघू शकता हे वाढलेलं पाणी. आणि इथं आमचं पासारे दोघा ते उभं राहिले, सुरेश भाऊ दिसतंय का तुम्हाला? आणि ह्या शेळ्या चरत्यात, आता इथून घ्यायच्या शेळ्या काढून आणि खाली न्यायच्या ते तिकडं त्या पुढच्या कुपाडीला घेऊन जायचं. चला मित्रांनो, आता शेळ्या घेऊन जाऊया तिकडे कुपाडीला. तुम्ही बघू शकता अशा रीतीनं आता हे पाठीमागच्या साईडला कार्यालय देवळाच्या इथून आता चाललेलो आहे आम्ही. आमचा परतीचा प्रवास चालू झाला आहे.
तुम्हाला बोलल्याप्रमाणे हा देवाच्या समोरचा रोड, हा केलेला सिमेंट कॉन्क्रीटचा रोड इथपर्यंत गेला, आता दिसू शकतं. तिथून राहिलेला परत पुढचा बी रोड होणार आहे. यासाठी थोडे दिवस अजून जातील, झाल्यानंतर तो पण दाखवतो तुम्हाला मित्रांनो. अशी एवढी दरड खोल आहे आणि या साईडला मंदिर आणि त्या साईडला नदी आणि असा टेकाव देव आहे आमचा. या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला आवडलं असलं तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली.